नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला सांगतो नव्या सरकारी भरतीविषयी अचूक आणि विश्वासार्ह माहिती. आज आपण बोलणार आहोत NHM CHO भरती 2025, म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कम्युनिटी हेल्थ ऑफिसर भरती 2025बद्दल. जर तुम्हाला आरोग्य विभागात करिअर करायचं असेल, तर ही संधी तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. भरतीचे नाम आणि विभाग. ही भरती राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे नॅशनल हेल्थ मिशन NHM मार्फत करण्यात येत आहे. पदाचे नाव आहे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर व एकूण पदसंख्या. या भरतीद्वारे एकूण 1974 पदे भरण्यात येणार आहेत. म्हणजेच राज्यभर मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 4 डिसेंबर 2025. तर इच्छुक उमेदवारांनी अर्ज शेवटच्या तारखेपूर्वीच करावा. शैक्षणिक पात्रता. या भरतीसाठी उमेदवाराने BSc nursing किंवा पोस्ट बेसिक BSc nursing अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. तसेच उमेदवाराने महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा. सामान्य प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा 38 वर्षे आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्षे इतकी आहे. पगार. या पदासाठी निवड झाल्यानंतर उमेदवारांना प्रशिक्षण काळात ₹25,000 प्रति महिना स्टायपेंड मिळेल आणि प्रशिक्षणानंतर नियमित सेवेत ₹35,000 प्रति महिना पगार दिला जाईल. निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया लेखी परीक्षा म्हणजे रिटन एक्झाम आणि दस्तऐवज पडताळणी म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या टप्प्यांद्वारे केली जाईल. अर्ज कसा करावा? अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अधिकृत वेबसाईट पुढे दिली आहे. या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरता येईल. अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करणे विसरू नका. महत्त्वाच्या तारखा. जाहिरात प्रसिद्ध होण्याची तारीख 4 नोव्हेंबर 2025. शेवटची अर्ज करण्याची तारीख 4 डिसेंबर 2025. परीक्षा तारीख लवकरच जाहीर केली जाईल. परीक्षा शुल्क: खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी ₹1000, मागास प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी ₹900, अनाथ उमेदवारांसाठी ₹900, माजी सैनिक किंवा दिव्यांगी माजी सैनिक उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क माफ राहील. तर मित्रांनो, ही होती NHM CHO भरती 2025 विषयी संपूर्ण माहिती. जर तुम्हाला आरोग्य क्षेत्रात स्थिर आणि सन्माननीय करिअर हवे असेल, तर ही भरती नक्कीच तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाहिरात PDFची लिंक, ऑनलाईन अर्ज वेबसाईट तसेच अधिकृत वेबसाईट दिली आहे. नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन बटन जरूर दाबा, त्यामुळे येणारी नवीन सरकारी भरती अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद.